शुभ सकाळ. आज मैदान होतंय हिंद केसरीचं आणि त्या मैदानात आज एक चौघांच्या नजर असणार आहे सगळ्या महाराष्ट्राची. नक्कीच चौघे जण कोण असे त्यांच्याकडे लक्ष असेल महाराष्ट्राचं. एक सगळ्यांचा लाडका बैल बकासुर, मथुर, सर्जा आणि विठ्ठल नाना. सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागेल, कारण का मथुर आणि सर्जा ही जोडी एकत्र पळते आणि त्यांची त्याच्या त्या गाडीवरती ड्रायव्हर आहेत आपले सगळ्यांचे लाडके सप्तहिंद केसरी विठ्ठल ड्रायव्हर बोतकर. नक्कीच खूप आनंद वाटतोय, कारण की तुम्ही बघितलं एक सात आठ महिने झालं विठ्ठल नाना त्याच्या गाडीवरती नाहीत आपल्या सर्जाच्या, आणि हा योग जुळवून आणला या बैलगाडा क्षेत्रातील एक देव माणूस म्हणा तुम्ही, राहुल पाटील आडवलीकर कल्याण, जे मथुरचे मालक आहेत त्यांनी. या माणसाबद्दल बोलावे एवढे शब्द कमी आहेत, कारण या माणसाने सगळ्या बैलगाडा क्षेत्रात सगळ्या लोकांची मनं जिंकलीत. व्यक्तिमत्वच तसं आहे. बकासूर मथुर असं कधी वाटत नव्हतं पळेल, पण या व्यक्तीने पुढे कर पुढे घेऊन ही जोडी पळवली. खूप खूप एक आवडती व्यक्तिमत्व राहुल पाटील आडवलीकर कल्याण हे आहेत आपले सगळ्यांचे लाडके राहुल दादा. नक्कीच मेन विषयावरती बोलूया. आज बकासूर कोणत्या गटात पळणार आहे? बकासूरची चिठ्ठी ही दोन गटामध्ये निघालेली आहे. चौदा नंबर आणि पस्तीस नंबर या गटामध्ये निघाले आहे. नक्कीच आता किती नंबरला पळते काय माहीत, चौदामध्येच पळेल बहुतेक बकासूर, कारण बकासूरचं आगमन जे आहे ते मैदानामध्ये झालेलं आहे, सगळ्यांनी बघितले. आणि सगळ्यांचा लाडका जो बैल आहे तो सगळ्यांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा आणि मथुर ही जोडी कोणत्या गटामध्ये पळताना दिसेल तुम्हाला? गट क्रमांक सातमध्ये आणि एकोणीसमध्ये या दोन गटामध्ये चिठ्ठ्या निघाल्यात. नक्की त्यामध्ये कोणत्या गटात पळेल? एकोणीसमध्ये बहुतेक पळेल, कारण राहुल दादा मुंबईवरून येणार, त्याच्यामुळे थोडासा उशीर होईल त्यांना, त्याच्यामुळे ती असं वाटतं एकोणीसमध्येच पळेल किंवा सातमध्ये, काय सांगू शकत नाही, कारण गट तर ही जोडी काढणारच आहे सुट्टाच. आणि सगळ्यांनाच एक प्रश्न लागला असेल की या मैदानामध्ये गट नेमके किती पाळणार आहेत. सांगतो, या गट या बैलगाडा क्षेत्रातला एक मोठं आणि मानाचं मैदान हिंद केसरीचं मैदान, या मैदानात चौसष्ट ते पासष्ट हे गट पाळणार आहेत शेवटपर्यंत. नक्कीच मैदान जे आहे ते मला वाटते साडेआठच्या दरम्यान चालू होईल, कारण अजून तर काही लाईव्ह दिसत नाही आहे, परंतु बघूया. मैदान जरी लाईव्ह जरी आले एस टी सीवाले, एस टी सी लाईव्हला चॅनेल वरती लाईव्ह आहे बरं का, पी थ्रीवरती नाही असं रात्री तर दिसलं लाईव्हवरती एस टी सी लाईव्हला, परंतु बघूया कुठे का दिसेना, कारण की नेटवर्कचा प्रॉब्लेम खूप असतो. एस टी सीवाल्यांना एक हात जोडून विनंती, क्लॅरिटी द्या तुम्ही, कारण का माहिती आहे का, माणसं हिंद केसरीचं मैदान आहे, तिथं तुमचं कसं नेटवर्क थोडंसं अडकतं. असं मी काय असं कुणाला मुद्दाम म्हणून काय बोलत नाही, परंतु जे आहे ते बोलतोय. फरक नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे तो दुरुस्त करा, कारण काय होतंय बकासूरचा नेमका बकासूरच्या सेमीला काय ना काहीतरी अडथळा येतो. तुम्ही लय वेळा बघितले, तुम्ही बघा, कारण की सेमीला किंवा फायनलला अडथळा येतोच. असं सगळ्यांची मनं जिंका आणि तुम्ही पण पुढे जावा, कारण की सगळ्या महाराष्ट्राचं एक लक्ष लागलेलं पी थ्री लाईव्हला, परंतु तुम्ही पण पुढे जा, तुम्ही पण पुण्यामध्ये इकडे तिकडे करता. पण खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला पण, चांगलंच तुमच्याकडून माणसांना लाईव्ह दिसेल. आणि बकासूर आज पुन्हा एकदा तो भरारी घेतोय का, बारा वेळा हिंद केसरीचा मान पटकवतोय का? नक्कीच पटकवेल असं वाटतंय. पायरा टॉपचा आहे, पायरा सांगत नाही, सगळ्यांना माहित आहे. ड्रायव्हर कोण असतील, ड्रायव्हर तर सगळे जमलेले तिथे, छोटा ड्रायव्हर, आटील ड्रायव्हर, तामखाडा. बघूया कुणीतरी दोघातलं एक बसेल आणि एक महत्वाचा एक टॉपचा बैल घरनिकीचा राजा याच्यावरती लक्ष ठेवा, कारण का हा बैल टॉपच्या गाड्या मारण्याची ताकद ठेवतो, त्याला पाळण्याची एवढी चलाखपणा आहे अंगात त्या बैलाच्या की बोलायलाच नको, कारण की तो बोलून नाही, माणसं बोलून दाखवतात पण तो बैल करून धावतो, सगळ्यांना माहित आहे. आणि आज बकासूरची नजर सगळ्या प्रेक्षकांकडे असेल आणि प्रेक्षकांची नजर बकासूरकडे असेल, कारण की तो विक्रम करण्यासाठी एक पाऊल फक्त मागे आहे. नक्कीच काय बघूया, कारण वेगाचा शेवट सर्जा आणि मथुर या गाडीवरती सुद्धा लक्ष असेल, कारण सगळ्यांना माहित आहे या गाडीला ह्याच जोडीनं मागच्या वर्षी हिंद केसरीचा मान एक नंबर केलेला होता आणि त्याच्यावरती विठ्ठल ड्रायव्हर हेच होते. आता नक्कीच सगळ्यांची प्रतिष्ठा बनायला लागलेली आहे सगळ्या बैलगाड्या मालकांची. आणि मला एक आकर्षण माझ्या आवडत्या बैलाचं लागलेलं आहे, जलवा. जलवा कमाल करेल का आज? जलवा हा माझा जलवा फायनल राहावा एवढीच माझी इच्छा आहे. धन्यवाद.